ऐन सिद्धेश्वर यात्रेच्या तोंडावरती सोलापूर शहरात जलसंकट निर्माण झालंय. दोन दिवसात यावरती निर्णय न घेतल्यास आंदोलन करण्याचा इशारा काँग्रेसचे शहराध्यक्ष खरटमल यांनी दिलाय. भाजप सरकार सहा महिन्यामध्ये सोलापूर शहराला रोटेशनप्रमाणे पाणी सोडण्यासाठी टाळाटाळ करत आहे. सोलापूर शहरावरती जलसंकट असताना पालकमंत्री पालकत्वाची भूमिका बजावत नाहीत. शासनाच्या वतीनं पाणीपट्टीचे सुमारे सव्वीस कोटी इतकं बिल आकारण्यात आलं असून इतक्या मोठ्या प्रमाणात अवास्तव बिल आकारून देखील पालकमंत्री याकडे लक्ष देत नाहीत. राज्य शासनानं अचानक लावलेले पाणीपट्टीचं बिल कोणत्या हिशेबानं लावलंय हे सुद्धा कळायला मार्ग नाही. जानेवारी महिन्यामध्ये सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धेश्वराची यात्रा असून ऐन यात्रेच्या तोंडावर राज्य सरकार मुद्दामून कोंडी करत आहे. सोलापूर शहरासाठी राज्य सरकारनं पाणी सोडवण्याबाबत निर्णय येत्या दोन दिवसात घेतला नाही तर आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी शहराध्यक्ष खरटमल यांनी दिलाय.
जसं दोन दिवस आड पाणी पुरवठा केला जातो त्याच पद्धतीने पाणी पुरवठा झाला पाहिजे, अशा तऱ्हेची काँग्रेस पक्षाची भूमिका असून त्यामध्ये कुठलाही बदल प्रशासनाने करू नये अशी आमची ठाम भूमिका आहे. आणि जर प्रशासनाने याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला तर प्रशासनाविरुद्ध देखील या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल. त्याचप्रमाणे औज बंधाऱ्यामध्ये, टाकळीच्या बंधाऱ्यामध्ये उजनीचं पाणी सोडण्याच्या संदर्भामध्ये प्रशासनाने माननीय महाराष्ट्र शासन आणि मा माननीय पालकमंत्र्याकडे विनंती केलेली आहे, परंतु त्या विनंतीचा विचार अद्याप झालेला नाही.